तर बघा, सर्वप्रथम सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा, आज हरतालिका आहेत, पण इथे मला अर्जंट ब्लाऊज द्यायचं असल्यामुळे मी इथे बघा, इथे हे जे ब्लाऊज आहे ते सकाळी उठल्याबरोबर शिवलेलं आहे. आता इथे बघा, इथे जे मी ह्या गळ्याचे मी इथे गळा कशा प्रकारे शिवलेला आहे तो व्हिडिओ आज आपल्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, इथे बघा, हा पूर्ण इथे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला पण सिम्पल ब्लाऊजवरसुद्धा किंवा डिझायनर ब्लाऊजवरसुद्धा किंवा आपण पैठणी जे साडीवरचं ब्लाऊज असतं त्यावरसुद्धा हा गळा इथे शिवता येणार आहे. सिम्पल गोल गळा आहे, पण थोडा मी इथे डिझाईन्स करून बनवलेला आहे. तर बघा, इथे हा जो गळा आहे मी इथे 14.5 इंच लांबीचा मला गळा शिवायचा आहे, त्यासाठी मी इथे 15.5 इंच लांबी घेतलेली आहे. त्यानंतर जी चेस्ट आहे ती 11 इंच घेतलेली आहे, म्हणजे पूर्ण टोटल मी 11 इंच माप घेतलेलं आहे. तर इथे बघा, जो हा गळा आहे हा सिम्पल गोल गळ्याचा आकार मी दिलेला आहे, पण खालून थोडं मी इथे ट्रायंगल शेपमध्ये डिझाईन करून तयार करून घेणार आहे. तर इथे बघा, मी जे खालचं जे अर्धा भाग आहे, जो कंबरपट्टी वरचा भाग आहे तिथे मी थोडा कट करून घेतलेला आहे, म्हणजे 5 ते 6 इंच मी इथे जो भाग आहे तो इथे कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर ही जी डिझाईन आहे ही इथे बनवून घेत आहे. आता इथे ही जी डिझाईन आहे ती आपल्याला उलट्या साईडने म्हणजे सरळ साईडने फॅब्रिक करून जॉईन करून घ्यायची आहे. आणि इथे बघा, ही जी पूर्ण इथे शिलाई झाल्यानंतर ही जी पूर्ण डिझाईन आहे ती सरळ करून घ्यायची आहे. तर आता बघा, इथे मी मधोमध कापून ते इथे साईडला जे गोल गळ्याचा आकार दिलेला आहे तिथे बरोबर कापून घेणार आहे. आणि बघा, हा जो ट्रायंगल शेप आहे तो पण छान आलेला आहे. आणि इथे बघा, अशा प्रकारे गोल राऊंड पण छान आलेला आहे. आता इथे छोटे छोटे टिक्स करून घ्यायचं आहे आणि हा पूर्ण आपल्याला दोन्ही साईडचे भाग इथे सरळ करून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज हरतालिका असल्यामुळे मी इथे बघा मला हे आज ब्लाऊज अर्जंट द्यायचं होतं. आणि इथे बघा, त्यांना कस्टमरचा फोन आला मला, तर मी इथे बघा हरतालिकेची सर्व तयारी केलेली आहे. आता मी या सकाळी उठून उठून आधी हे ब्लाऊज इथे पूर्ण करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे बघा, सरळ साईडने इथे बघा तो जो गळा आहे तो बघा दोन्ही साईडचे मी भाग इथे सरळ करून घेतलेले आहे. बघा, छान प्रकारे इथे ट्रायंगलचा शेप आलेला आहे आणि गोल गळ्यासुद्धा छान झालेला आहे. आता आपल्याला वरून प्रेस शिलाई करून घ्यायची आहे. आणि इथे बघा, आता इथे बघा आपल्याला वरून प्रेस शिलाई करून घ्यायची आहे. आणि इथे बघा, व्यवस्थित आपला गोल गळा इथे आलेला आहे. आता इथे जो ट्रायंगल शेप आहे तो पण व्यवस्थित इथे करून घ्यायचा आहे.
तर बघा ही जी डिझाईन आहे ही सिम्पल गोल गळ्याची डिझाईन आहे, पण कारण त्या कस्टमरला लटकन वगैरे काहीसं नको होते, सिम्पल गोल गळ्याचीच म्हणजे डिझायनर गळ्या पाहिजे होता, पण इथे सिम्पलमधून. तर मी इथे अशा प्रकारे हा गळा इथे शिवत आहे. तर इथे बघा आता ही जी वरून प्रेस शिलाई आपल्याला दोन्ही साईडनी करून घ्यायची आहे. तर इथे बघा आता हे जी गोल बरोबर शिलाई इथे व्यवस्थित करून घ्यायची आहे. आणि इथे हे जे ब्लाऊज आहे ते फक्त मी इथे एका तासात मी इथे शिवणार आहे. म्हणजे समोरचा भाग मी ऑलरेडी जोडून घेतलेला आहे. आता मी इथे तुम्हाला इथे गळ्या कसा जोडायचा आहे, गळ्याची डिझाईन कशी तयार करायची ते तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. तर इथे बघा हा जो गोल गळ्याचा आकार छान आलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला जी पट्टी आहे ती बघा मी इथे 5 इंचाची, 5 ते 5.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि त्याला पण इथे अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडनी शिलाई करून घ्यायची. आता ही जी पट्टी आहे मी सरळ साईडनी सरळ साईडच्या फॅब्रिकला अस्तर लावून घेत आहे. म्हणजे इथे बघा जे आपण उलट्या जर जेव्हा आपण ते पट्टी व्यवस्थित दुमटू तो जे, तर बघा इथे अशा प्रकारे इथे ते सरळ दिसणार आहे. आणि इथे बघा दोन्ही अस्तर आणि मेन फॅब्रिकसुद्धा मेन फॅब्रिक सरळ होणार आहे आणि अस्तर आपल्या उलट्या साईडने लागणार आहे. तर इथे बघा अशा प्रकारे ही इथे पट्टी तयार झालेली आहे. आणि इथे बघा ही जी पट्टी आहे इथे मी 5.5 इंच केलेली आहे, पण अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडनी अंतर गेलं असल्यामुळे ही 4.5 इंचाची पट्टी तयार झालेली आहे. तर इथे बघा आता ही जी पट्टी तयार झालेली आहे याला मी इथे एका साईडने शिलाई करून घेणार आहे आणि एका साईडने इथे जी गोल्डन लेस आहे कोनची ती लावून घेणार आहे. तर इथे आपल्याला ती वरच्या साईडने पट्टी लावून घ्यायची आहे. तर मी इथे बघा इथे जी कोनवाले जी लेस आहे ते इथे लावून घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडने आपण प्रेस शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा ही जी गोल्डन इथे कोनपट्टी इथे लावून झालेली आहे. आता इथे बघा आता आपल्याला इथे बघा बरोबर व्यवस्थित इथे हे लावून घ्यायचं आहे. तर जी इथे मी टक्स केलेले आहे ते आपल्याला आधी करायचे नाही आहे, तर टक्स आपल्याला नंतर करायचे आहे. त्यानंतर इथे बघा इथे जे जो गळा आहे त्या गळ्याला मी इथे गोल्डन कलरची लेस लावून घेत आहे, जेणेकरून गळा छान असा डिझायनर पण लुक येईल आणि गळ्याची फिनिशिंग पण छान येणार आहे. तर इथे बघा ही जी लेस आहे मी इथे छोटी इथे गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे आणि इथे पूर्ण अखंड आपल्याला इथे ब्लाऊजला लावून घ्यायची आहे. तर इथे तर इथे बघा, मी इथे एक साईडने ते लावून घेतले आहे, नंतर दुसऱ्या साईडने सुद्धा अशाच प्रकारे लावून घ्यायची आहे. आणि हा जो गळा आहे मी इथे दोन्ही भाग जॉईन करून घेतलेले आहे, कारण की तो इकडे तिकडे सरकायला नको, यासाठी मी इथे बघा दोन्ही धाग्याने सुईच्या सहाय्याने इथे जॉईन करून घेतलेले आहे. आता इथे आपल्याला यावर इथे शिलाई करून लेस लावून घ्यायची आहे. आता इथे बघा, इथे जे मी टक्स केलेले आहे ही टक्स मी इथे नंतर अखंड करून घेणार आहे. म्हणजे आपले मागचे पण खालच्या साईडची पण जी पट्टी आपण जेव्हा लावणार तेव्हा ते टक्स पूर्ण करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते मागून जे ब्लाऊज आहे ते वर जाणार नाही आणि ब्लाऊजला कोणसुद्धा पडणार नाही. तर इथे बघा, इथे हा गळा बघा, इथे मी लेस लावून घेतलेली आहे. बघा अशा प्रकारे इथे तयार झालेला आहे. आता इथे आपल्याला एक बटन लावून घ्यायची आहे. तर मी इथे गोल्डन बटन इथे घेतलेली आहे. बघा इथे जे गोल्डन आहे बटन आहे ते मी इथे लावून घेत आहे. तर ही आपल्याला गोल्डन बटन 2 3 3 8 म्हणजे टाचे मारून इथे लावून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणी, अशा प्रकारे हा सिंपल गोल गळ्यावर मस्त अशी डिझाईन्स मी तयार करत आहे. आता इथे बघा, इथे जे गोल्डन हे आहे बटन आहे ते व्यवस्थित 3 ते 4 टाचे देऊन लावून घ्यायची आहे, जेणेकरून ते निघणार नाही. आणि मी आधी टाचेने आधी ते शिवून घेतलेलंच आहे, तर मजबूत असं हे तयार झालेलं आहे. आता इथे बघा, आता हे जे आपण कोनची पट्टी लावलेली, कोनची लेस लावलेली आहे ती आपल्याला वरच्या साईडने घ्यायची आहे आणि त्या भागाला इथे बरोबर व्यवस्थित जॉईन करून घ्यायची आहे. आणि जे इथे बघा, मी इथे जे टक्स केलेले होते तर मी टक्स ते उसवून घेतलेले आहे आणि इथे बघा मी अखंड इथे हे पट्टी जोडून घेतलेली आहे, कारण की जे टक्स आहे ती वरच्या साईडने असल्यामुळे व्यवस्थित दिसत नव्हते. तर मग मी इथे काय केलं, पुन्हा मी इथे बघा अखंड पट्टी जोडून घेत आहे, ही पट्टी जोडून घेत आहे आणि त्यानंतर मी टक्स पूर्ण करून घेणार आहे. तर बघा आपलं थोडं आपल्याला जर फिनिशिंग ब्लाऊजची जर थोडी कमी जास्त वाटली आणि व्यवस्थित जर ब्लाऊज वाटले नाही तर आपण ते थोडं उसवून आपण व्यवस्थित करून घेऊ शकतो. आणि इथे मी तेच केलेलं आहे, म्हणजे जे मागच्या ज्या टक्स आहे त्या उसवून घेतलेल्या आहे आणि अखंड अशी ही पट्टी लावून घेतलेली आहे. बघा इथे गळा छान तयार झालेला आहे. आता इथे आपल्याला खालच्या साईडने 2 टक्स देऊन करायचे आहे. तर इथे बघा अशा प्रकारे मी इथे अर्धा अर्धा इंचवर 2 टक्स अखंड करून घेणार आहे. तर यामुळे काय होणार आहे की ब्लाऊजवर सुद्धा जाणार नाही आणि फिटिंग पण छान येणार आहे. आता इथे बघा दोन्ही साईडने मी इथे टक्स करून घेत आहे.
तर मैत्रिणींनो बघा, अशा प्रकारे ह्या मी इथे मला घाईघाईने हे ब्लाऊज शिवायचं, म्हणजे इथे मला पटकन हे ब्लाऊज शिवायचं होतं, म्हणजे 1 ते 1.5 1 तासात मी हे ब्लाऊज शिवलेलं आहे आणि इथे मला ते द्यायचं असल्यामुळे मी इथे सकाळी उठून ते शिवलेलं आहे. तर मैत्रिणींनो बघा, जर आपल्याला असं जर अर्जंट वगैरे ब्लाऊज शिवायचं असलं तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे सिंपल डिझाईन्स करून किंवा छान लुक्स येऊन ब्लाऊजला खूप छान अशी डिझाईन्स तयार झालेली आहे, तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे शिवू शकता. आणि माझं हे जे ब्लाऊजची डिझाईन्स कशी वाटली कॉमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सर्वांना हरतालिकेच्या शुभेच्छा.